माझे नाव गोरडे महेश सयाजी. मी राहणार पारनेर तालुक्यातला आहे आणि इथं गरुड झेपमध्ये 23 मार्च 2019ला ॲडमिशन घेतलं आणि ज्यावेळेस आलो त्यावेळेस मला संचालक suresh sonawane सर आणि निलेश सोनवणे सर यांनी पूर्ण सगळी माहिती सांगितली गरुड झेपविषयी आणि मी जेवढी माहिती सांगितली पूर्ण याचा सहवास घेऊन पूर्ण मेहनत घेतली आणि त्या मेहनतीतून मला पण यश निर्माण झाले. म्हणजे गरुड झेपमध्ये येऊन जी मेहनत घेईल, जी सांगतील ती, तर तो मुलगा 100% सक्सेस होतोच, पण त्यांनी पण जेवढं सांगितलं तेवढं करायला पाहिजे असं मी सांगतो. आणि मला ते यश लाभलं आणि आईवडिलांचा पण यात खूप मोठा खारीचा वाटा आहे आणि त्यांनी मला खूप खूप सारं प्रोत्साहन दिलं या गोष्टीकडे जाण्यासाठी. आणि नुकत्याच या भरतीच्या निघलेल्या भरतीत माझं सोल्जर GD म्हणून या पदासाठी पुणे AROमध्ये माझं सिलेक्शन झालं आणि मी ह्या सर्व स्टाफचे मनापासून धन्यवाद करतो.